माझी मालकीण खूपच सुंदर आणि सडपातळ दिसायला गोरीपान बाई होती. मी तिथे नोकर असल्यामुळे मला अधूनमधून संध्याकाळी शेतात पाणी देण्यासाठी जावे लागत होते. पण एके दिवशी मी शेताकडे जात असताना बॅटरी घरी बंगल्यावरच विसरलो. उजेडासाठी बॅटरी पाहिजे म्हणून मी जेव्हा परत मालकीनबाईच्या बंगल्यावर आलो तेव्हा तर मला असं काही विचित्र दिसलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझे मालक तर दोन्ही हातांनी मालकीनबाईचे. माझं नाव चेतन आहे. मी मिळेल तेथे कोणतेही काम करतो. त्यामुळे लोक मला चंद्या म्हणून हाक मारतात. लहानपणी शिक्षण न घेतल्यामुळे मला कोणतीही नोकरी मिळाली नाही. आई वडील गरीब असल्यामुळे व्यापार करण्यासाठी देखील जवळ पैसा नव्हता, म्हणून मला नाईलाजास्तव लोकांकडे वेगवेगळ्या प्रकारचे कामे करावी लागत होती. मी ज्या गावामध्ये राहत होतो ते खेडेगाव होते, म्हणून तेथे काम मिळणे अवघड व्हायचे. त्यामुळे मी काही दिवसापूर्वी शहराकडे आलो होतो. पूर्वी मी एका चहावाल्याच्या दुकानात काम करत होतो. माझा पूर्वीचा चहावाला मालक मालकीनबाईचे दूध काढूनच चहा बनवत होता, म्हणून त्याचा चहा खूप चविष्ट लागायचा. माझ्यामुळेच त्याचं पितळ उघडं पडलं आणि सर्वांना माहीत झालं. मग लोकांनी त्याचं दुकान तोडून फोडून टाकलं. त्यानंतर खूप दिवस मला चांगले काम मिळालेच नाही. जुन्या मालकीनबाईला मी खूप त्रासातून वाचवले होते. त्यामुळे जुन्या मालकीनबाईच्या ओळखीने मला आता एका चांगल्या ठिकाणी काम मिळाले. माझे नवीन मालक सुरेश शेठ खूप मोठ्या कंपनीचे मालक आहेत आणि नवीन मालकीनबाई सुरेखा खूप चांगल्या आहेत. मी आता जिथे काम करतो आहे तेथील जुना नोकर अचानक काम सोडून निघून गेला होता. म्हणून तर मला येथे काम मिळाले. दोन तीन दिवस झाले मी चांगले मनातून काम करत होतो, म्हणून माझे मालक आणि मालकीण माझ्यावर खूपच संतुष्ट होते. घरातील इतर मंडळी माझ्या कामाची प्रशंसा करत होते. मालक तर दररोजच माझ्याकडून हातपाय चेपून घेत होते. हळूहळू माझ्यावर विश्वास बसल्यानंतर मालकीनबाई देखील माझ्याकडून काम करून घेऊ लागल्या. माझ्या मालकीनबाई खूपच सुंदर होत्या. पौर्णिमेच्या चंद्रासारखं त्यांचं रूप पाहून मला तर हेवा वाटायचा. मी वयाने त्यांच्यापेक्षा लहान असून देखील मला वाटायचं की मला देखील अशी बायको असते तर. पण परत मनात विचार येत होता की आपण कोण? आपण तर एक नोकर. आणि मग मी माझी लायकी पाहून वागत होतो. एके दिवशी मालकीनबाईने तिच्या सासूपासून लपून माझ्याकडे एक छोटासा कागद दिला. कागद म्हणजे काहीतरी चिठ्ठी होती. माझे शिक्षण एवढे काही झाले नव्हते, म्हणून मला नीट वाचता देखील येत नव्हते. मालकीनबाई मला म्हणाल्या की दुकानात जाऊन मी दिलेले हे सर्व साहित्य घेऊन ये. असे म्हणत मालकीनबाईने माझ्या खिशात शंभर रुपयाची नोट टाकली. मला पैशांचा व्यवहार कळत होता, पण काही अवघड शब्द वाचता येत नव्हते. मालकीनबाईच्या सांगण्यावरून मी पळतच जवळील दुकानात गेलो. दुकानदाराला ती चिठ्ठी दाखवली. मग त्याने सर्व सामान एका पिशवीमध्ये भरून दिले आणि मी पैसे देऊन तेथून निघणारच तेव्हा दुकानदार मागून हसत होता. मला तर जरा विचित्रच वाटले, पण मी त्याच्याकडे एवढे लक्ष दिले नाही. मी घरी आल्यानंतर ती पिशवी माझ्या मालकीनबाईकडे दिली. तेव्हा मालकीनबाई तर खूपच खुश झाल्या. उरलेले दहा रुपये त्यांनी मला बक्षीस म्हणून दिले आणि मालकीनबाई पिशवी घेऊन तशाच रूममध्ये गेल्या आणि त्यांनी आतून रूम लावून घेतली. मालकाच्या मोठ्या बिल्डिंगमध्येच त्यांच्याच घरात मला एक छोटीशी रूम राहण्यासाठी त्यांनी दिलेली होती. शहरापासून माझं गाव खूप दूर असल्यामुळे मला कामाच्या ठिकाणीच राहण्याची सोय हवी होती. ती मला मिळाली होती. अचानक रात्रीच्या दोन वाजता मला वेगळाच आवाज येऊ लागला. मी दरवाजा उघडून बाहेर पाहिले, पण बंगल्यातील सर्व लाईटी बंद होत्या. बंगल्यात रात्री उजेड नसायचा. मालक आणि मालकीण रात्रीच्या वेळेस लाईट बंद करूनच झोपायचे. मी तसाच बंगल्यात बाहेर आलो. आवाज तर बंगल्यातूनच येत होता. मला वाटत होतं की मी थेट मालकाच्या रूममध्ये जाऊन त्यांना झोपेतून जागं करावं. पण मला परत वाटलं की मालक तर दिवसभर काम करून दमून जात असतील, त्यांना उठवणे योग्य नाही. म्हणून मी मालकाला जागं करण्यासाठी गेलोच नाही. काही वेळाने तो आवाज आपोआपच बंद झाला. सकाळी उठल्यानंतर मला रात्रीचा आवाजाबद्दल सांगायचं होतं, पण कोणाला सांगावा हाच विचार मी करत होतो. तेवढ्यात माझ्या मालकीनबाई सुरेखा तेथे आल्या. त्यांनी माझ्या हातात काही पैसे देऊन मला बाजारातून अर्धा किलो मोठी गाजर आणायची सांगितली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी बाजारात जाऊन गाजरे आणली आणि त्यांच्याजवळ देऊन टाकली. मी पूर्वी हॉटेलवर कामाला असल्यामुळे माझी नजर लोकांकडे खूपच तीक्ष्ण असायची. मी असे पाहिले की मालकीनबाई ही गोष्ट त्यांच्या सासूपासून लपवत होत्या. मालकीनबाईंच्या सासूबाईंना कानाची मशीन लावल्याशिवाय काहीच ऐकू येत नव्हते. त्या गोष्टीचा सून फायदा घेते का काय असं मला वाटत होतं. काल दुकानातून आणलेली वस्तू आणि आज गाजर देखील ते स्वतःच्या सासूबाईपासून लपवून रूममध्ये घेऊन जात होत्या. मी ही गोष्ट मालकीनबाईला विचारू शकत नव्हतो, कारण खूप दिवसांनी मला चांगले काम मिळाले होते. मालक मला भरपूर पगार देत होते, म्हणून मी आता कोणाच्याही भानगडीत पडणार नव्हतो. माझं काम आणि मी आणि माझा पगार एवढेच मी पाहणार होतो. म्हणून मी या गोष्टीकडे देखील दुर्लक्ष केले. माझ्या मालकांना बरीच शेती होती.
त्यामुळे अधूनमधून मला त्यांच्या शेतातल्या उसाला पाणी घालण्यासाठी रात्री जावे लागत होते. दिवसभर लाईट कमी असल्यामुळे मला रात्रीचे दारे धरण्यासाठी मालक सांगत असत. मालकीनबाईच्या सासू खूपच म्हाताऱ्या होत्या. त्यांना नीट ऐकू देखील येत नव्हते. एवढ्या मोठ्या बंगल्यात आम्ही चौघेच असायचो. मालकीनबाईच्या लग्नाला पाच वर्षे होऊन गेले होते, पण त्यांना अजून देखील कसलेच मूलबाळ नव्हते. मला तर खूपच हेवा वाटायचा. एवढ्या सुंदर मालकीनबाई असून देखील मालकाने एखादं सुद्धा मूलबाळ होऊन दिलं नाही. मला कधी वाटायचं की मला जर एवढी सुंदर बायको असती तर मी मुलाबाळांची लाईनच लावली असती. अधूनमधून मला तर माझ्या मालकावर शंका यायची. मला वाटायचं की माझा मालकच नामर्द असेल म्हणून तर एवढ्या दिवस झालं त्याच्याने बाईंना मूलबाळ देखील झालं नाही. मी माझ्या मालकांना जास्त बोलत नव्हतो, कारण त्यांचा स्वभाव खूपच रागीट वाटायचा. मालकीनबाई मला दररोज पिशवीत काहीतरी आणायला लावत होत्या. त्या माझ्याकडे चिठ्ठी लिहून द्यायच्या आणि दुकानदार ती वस्तू हळूच पिशवीत टाकून पिशवीचे तोंड बांधून माझ्याजवळ द्यायचा. मला प्रश्न पडला होता की नेमकं या पिशवीमध्ये काय असेल ते आपण पाहिलेच पाहिजे. म्हणून मी एके दिवशी ती पिशवी सोडून पाहिली. मला त्याच्यामध्ये एक तुपाचा पुडा दिसला. मी विचारात पडलो होतो की मालकीनबाई मला रोज गावरान तुपाचा पुडा का आणायचा सांगत असतील? रोज मालकीनबाई एवढ्या तुपाचं काय करत असतील? आणि रात्र होण्याच्या वेळेला मालकीनबाई मला बाजारातून गाजर किंवा काकडी आणायला सांगायच्या. मला तर समजत नव्हतं की हे लोक रोजच एवढं तूप आणि गाजर काकडी या सर्व वस्तूंचे काय करत असतील. मला वाटू लागलं की बहुतेक मालकाला मूलबाळ होत नाही म्हणून हे लोक त्याचं औषध बनवून खात असतील की काय. माझ्या मनात असेच वेगवेगळे विचार येऊ लागले, पण तरी देखील मी याकडे कटाक्षाने दुर्लक्ष करत होतो. मला तर माझी नोकरी प्यारी होती. असेच काही दिवस निघून गेले. एके दिवशी रात्री बारा नंतर लाईट आली म्हणून मी शेतातल्या उसाला पाणी देण्यासाठी निघालो. मालकाची परवानगी घेऊन मी घरातून घाईघाईने शेताकडे निघालो. माझ्याकडे जाण्यासाठी गाडी किंवा सायकल काहीच उपलब्ध नव्हतं. मी चालतच जायचो. शेताकडे जाण्यासाठी तब्बल तासभर लागत होतं. काही दिवसांनी मालक मला सायकल घेऊन देणार होते, पण तोपर्यंत तरी मला पायी जावं लागणार होतं. रात्री शेतामध्ये जाताना मी बॅटरी बंगल्यावरच विसरलो. उजेडाशिवाय काम करणे अशक्य होते. मी अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेलो होतो. बॅटरी विसरल्यामुळे मला परत बंगल्याकडे यावे लागले. मालकाकडे आणि माझ्याकडे बंगल्याच्या मुख्य दरवाजाची चावी होतीच. मी बंगल्याचा दरवाजा उघडताच मला परत तेच आवाज येऊ लागले. तो आवाज असा होता की जसं काय कोणीतरी बाई खूप मोठ्याने किंचाळत आहे. अधूनमधून किंचाळण्याचा आवाज दबका होत होता. मला तर खूपच विचित्र वाटू लागलं. नेमकं काय प्रकरण आहे हे पाहण्यासाठी मला उत्सुकता लागू लागली.
बंगल्यात असं काय आहे की जेथे अधूनमधून असे विचित्र आवाज येत होते, हे मला जाणून घेण्याची इच्छा झाली. मग मी हळूहळू दबक्या पावलांनी आवाजाच्या दिशेने जाऊ लागलो. तो रडण्याचा आणि ओरडण्याचा आवाज तर मालकाच्या रूममधूनच येत होता. प्रत्यक्ष अचानक रूममध्ये जाण्याच्या ऐवजी किंवा दरवाजा वाजवण्याच्या ऐवजी मी हळूच खिडकीला ढकलले. खिडकी तर उघडीच होती. खिडकीतून मी असे काही दृश्य पाहिले की मला तर जोराचा झटकाच बसला. मी माझ्या आयुष्यात देखील असलं कधीच पाहिलं नव्हतं. खूपच विचित्र होतं ते. कधीच नाही पाहिलेली गोष्ट अचानक पाहिल्यानंतर जो अनुभव येतो तसेच माझे हाल झाले होते. मी घामाघूम झालो होतो. मी खिडकीतून पाहत होतो की मालकाच्या अंगावर तर काहीच नव्हते. मालक घामाने भिजले होते. मालकाच्या हातामध्ये तूप लावलेले भले मोठे गाजर होते. मालक दोन्ही हातांनी ते भले मोठे गाजर कशात तरी जोरजोरात ढकलत होते आणि परत काढून देखील घेत होते. कॉट आडवा असल्यामुळे खाली नेमकं कोण आहे ते मला दिसलेच नाही. मला फक्त मालक दिसत होते. मालक मोठमोठ्याने म्हणत होते की अजून थोड्या दिवस त्रास सहन कर, काही दिवसांनीच आपलं स्वप्न पूर्ण होईल. पण कोणीतरी नको म्हणून खालून किंचाळत होतं. मी अतिशय लक्षपूर्वक कान देऊन तोच आवाज ऐकत होतो. माझ्या डोक्याची ट्यूब पेटली. अरे, हा आवाज तर सुरेखाताई म्हणजे माझ्या मालकीनबाईचाच आहे. जवळच असलेला एक स्टूल घेऊन मी त्यावर उभा राहून खिडकीतून पाहिले तर कॉटच्या बाजूला मालकीनबाईच होत्या आणि मालक तर मालकीनबाईच्या तोंडात गावरान तूप कोमट करून टाकत होते. मालकीनबाई त्यांना नको म्हणून रडत होत्या. मालकीनबाई म्हणत होत्या की रोजच या गोष्टीला मी कंटाळून गेले आहे. आता माझी ताकद संपली आहे. मी हे अघोरी कृत्य करू शकत नाही. मालकीनबाई तर मालकासमोर हात जोडत होत्या, पण मालक काहीच ऐकण्याच्या तयारीत नव्हते. ते घामाघूम झाले होते. तरी देखील मालकीनबाईच्या तोंडात तूप टाकत होते आणि मालकीनबाईंना जबरदस्तीने तूप पिण्यासाठी सांगत होते. मालकीनबाई जेव्हा तूप पिण्यासाठी नकार देत होत्या त्यावेळेस मालक गाजराने किंवा काकडीने त्यांच्या नरड्यात तूप ढकलत होते. असं दृश्य मला खिडकीतून दिसत होतं. काही वेळ हे विचित्र दृश्य पाहून मी खूपच घाबरलो आणि पळतच मोठ्या मालकीनबाईच्या म्हणजे सुरेखाताईच्या सासूंकडे गेलो. मी त्यांच्या कानाला मशीन लावून त्यांना सर्व हकीकत सांगितली. मग मालकीनबाईंच्या सासूबाई माझ्याबरोबर घाई गडबडीने मालकाच्या रूमकडे आल्या. मालकीनबाईच्या सासूने मला रूमचा दरवाजा तोडण्याचा आदेश दिला. मी आधीच जोशयुक्त रागात होतो. एकाच लाथेत मी दरवाजा तोडला तेव्हा मालक घाबरून उभा राहिले. मालकाच्या अंगावर तर काहीच नव्हतं. मालकाचे डोळेच फाकले होते. मालकाने हळूच शेजारचा टॉवेल गुंडाळला आणि मला रागाने बोलले, अरे चंद्र्या, एवढ्या रात्री माझ्या रूममध्ये काय करतोस?
तेवढ्यात मालकाची नजर त्यांच्या आईकडे गेली. मालक तर शरमेने पाणी पाणी झाले होते. मालकीनबाई देखील मोठमोठ्याने रडत त्यांच्या सासूंच्या गळ्यात पडल्या. मग मालकाच्या आईने आपल्या सुनेला बाजूला करून माझ्या मालकाला जवळ जाऊन मालकाच्या दोन कानसुळीत दिल्या. खूप दिवसांनी आईच्या हातचा मार खाऊन मालकाच्या डोळ्यात तर पाणीच आले होते. मी तर माझ्या मालकाला खूपच रागीट माणूस समजत होतो, पण त्यांच्या आईने त्यांच्या दोनच कानाखाली मारल्याने मालक तर लहान बाळासारखं खळखळून रडू लागले होते. मग त्यांच्या आईने त्यांना खडसावून विचारले, हे काय आहे? तू हे काय करतोस? माझ्या सुनेवर अत्याचार करताना तुला लाज वाटत नाही का? असं बोलून परत त्यांच्या आईने हात उगारलाच होता. तेवढ्यात मालकाने आई पुढे हात जोडले आणि बोलू लागले की काही दिवसापूर्वी मला एक बाबा भेटला होता. त्याने माझ्याबद्दल सर्व काही मला खरे खरे सांगितले. मला त्याच्यावर विश्वास बसला आणि मग मी त्याला मला मूलबाळ होत नाही याबद्दल सर्व काही सांगितले. तेव्हा त्या बाबाने मला सांगितले की मी तुला उपाय सांगतो, यासाठी प्रत्येक महिन्याला तू मला पन्नास ग्रॅम सोने आणि काही दक्षिणा द्यायची. सहा महिन्यानंतर तुला मूलबाळ होईल. मग त्या बाबांनी सांगितले की तू प्रत्येक शनिवारी आणि बुधवारी व सोमवारी गाजर किंवा काकडीने तुझ्या बायकोच्या तोंडात तूप कोमट करून रात्रीच्या वेळेला तिला खाऊ घालत जा. तिने न खाल्ल्यास तोंडात तूप ओतून वरून गाजराने किंवा काकडीने ढकलीत जा. तो बाबा म्हणत होता की तुझ्या बायकोला बाहेरची बाधा झालेली आहे. असेच काही दिवस कपडे न घालता तूप खाऊ घातल्याने ती बाधा हळूहळू निघून जाईल आणि तुम्हाला मुलाबाळाचे सुख प्राप्त होईल. तो बाबा म्हणाला, मी प्रत्येक महिन्याला यज्ञयाग करतो आहे, माझी दक्षिणा मात्र तयार ठेवत जा. त्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे मी तसंच करत होतो. तेवढ्यात मालकीनबाईला चक्कर आली आणि त्या खाली पडल्या. मग मालकाने लगेच डॉक्टरांना फोन लावला. डॉक्टर आले आणि त्यांनी मालकीनबाईची तपासणी केली तर डॉक्टर म्हणाले की मालकीनबाईच्या शरीरात खूप कोलेस्टेरॉल वाढलेले आहे. त्यांना जास्त तेलकट खाऊ देऊ नका, नाहीतर त्यांचा अकाली मृत्यू होऊ शकतो. डॉक्टरांच्या तोंडातून असं ऐकून तर मालकाच्या माथ्याला घामच फुटला होता. डॉक्टरांनी काही गोळ्या औषधे दिल्या आणि डॉक्टर निघून गेलं. मग मोठ्या मालकीनबाईंनी खूपच रागात सुरेशरावांचे केस धरले आणि रागाने लुचू लागल्या. मोठ्या मालकीनबाई त्यांच्या मुलाला म्हणजे सुरेशरावाला म्हणत होत्या की अरे मूर्खा, तू एवढा शिकलेला असतानाही अशी अंधश्रद्धा बाळगतोस, तुला अक्कल नाही आहे का? एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक तू आणि अशा थोतांड बाबा लोकांच्या नादी लागतोस. माझ्या सोन्यासारख्या सुनेला काही झाले तर मी तुला पोलिसांच्या ताब्यात देईल. हे ऐकून माझे मालक देखील खूप घाबरले.
त्यांच्या तर डोळ्यातच पाणी आले होते. माझ्या मालकाने म्हणजे सुरेशरावांनी हात जोडले आणि आईची व स्वतःच्या बायकोची माफी मागितली आणि म्हणाले की आता माझे चांगलेच डोळे उघडले आहेत. मी इथून पुढे कधी अंधश्रद्धा आणि अशा थोतांड बाबा लोकांच्या नादी लागणार नाही. एवढे शिकलेलो असताना देखील मी असं मूर्खासारखं वागलो, मला माफ करा, असं म्हणत माझ्या मालकांनी स्वतःच्या तोंडात चापटी मारून घेतल्या. मग मालकाच्या आईने मालकाकडून त्या बाबाचा फोन नंबर घेतला. फोन नंबर डायल केला पण तो स्विच ऑफ म्हणून सांगत होता. पोलिसात देखील तक्रार करून काहीच उपयोग नव्हता, कारण चुकी तर मालकाचीच होती. आता दुसऱ्यांदा देखील माझ्यामुळे कोणाचा तरी संसार वाचला होता, यातच मला समाधान वाटत होते. मी जरी अशिक्षित असलो तरी मी माझ्या जीवनात लोकांचे संसार वाचवले होते. माझ्या मालकांनी माझी देखील माफी मागितली आणि मलाही शाबासकी दिली. ते मला म्हणाले की चंदू, तुझ्यामुळेच आमचा परिवार आज मोठ्या संकटातून वाचला आहे. चंदू, आजपासून तुझा सर्व काही शिक्षणाचा व इतर खर्च मी मोफत करेल आणि तुझा पगारही आजपासून मी डबल करेल. हे ऐकून तर मी खूपच खुश झालो होतो. काही दिवसांनी माझ्या मालकांनी त्यांच्याच नात्यातली अतिशय सुंदर आणि सडपातळ एक मुलगी माझ्यासाठी बायको म्हणून पाहिली आणि तिच्याबरोबर माझे लग्न जमवलं. आता माझा देखील सुखाचा संसार सुरू झाला होता. माझं म्हणणं आहे की तुम्ही अंधश्रद्धेला बळी पडू नका. अंधश्रद्धा आणि विष यामध्ये काहीच फरक नाही. मित्रांनो, ही कथा आवडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मराठी स्टोरीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.